हाय फ्रेंड, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवाराच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उपवासासाठी आपण छान अशी ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी पाहणार आहोत. त्यासाठी बघा पॅनमध्ये मी तूप टाकलं आहे एक चमचा. त्यानंतर जो ओला नारळ आहे तो खोवलेला होता तो घेतला आहे. तुम्हाला खोवायला येत नसेल तर तुम्ही किसून घेतला तरी चालेल किंवा मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. छान असं आपण हलवून घेणार आहोत आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे नारळ ओल्यानारळाचीबर्फी किंवा वडी. त्यासाठी आपण दोन वाट्या खोबरं आणि एक वाटी साखर घेतली आहे. छान अशी आपण ती म मध्यम गॅसवर हलवून घेणार आहोत. खूप सुंदर होते वडी, अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे आपली जी साखर आहे ती छान अशी त्यामध्ये मिक्स होईल. आणि अगदी पाच मिनिटात तयार होणारी वडी आहे, बर्फी आहे. अशा प्रकारे करा, खूप सुंदर होते. उपवासासाठी गोड काहीतरी खावंसं वाटतं. त्यानंतर वेलची पावडर टाकली आहे मी एक चमचा आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. छान बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि चवीला एक नंबरच होते आणि झटपट होते. अगदी तुम्हाला उपवास आहे त्या दिवशी बनवली तरी पण पटकन होणारी आहे. हे बघा अशा प्रकारे गोळा तयार होतो त्याचा, साखर मेल्ट होती, खूप सुंदर होते आणि चवीला पण एक नंबर भन्नाटच. रेसिपी जरा जरी आवडली तर लाईक करा, छानशी कमेंट करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्समध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये. हे बघा किती सुंदर बघा झालं आहे, कलर पण आहे तसाच राहिला आहे, पांढरा कलर बघू शकता. सारखं हलवायचं आहे आणि हे करताना तुम्ही जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे जे आहे ते खाली लागणार नाही. त्यानंतर बघा सेट झाला आहे आपलं, छान तयार झालं. मी बॉक्स घेतला आहे, तुमच्याकडे जर कुठलं भांडं असेल तर त्यामध्ये टाकलं तरी चालेल किंवा ताटामध्ये केलं तरी पण चालेल. अशा प्रकारे आपण सर्व ट्रान्सफर करणार आहोत बॉक्समध्ये. त्यामध्ये मी पेपर टाकला आहे, हाताच्या साहाय्याने आपण असं प्रेस करणार आहोत, म्हणजे एकसारखं करून घेणार आहोत. खूप सुंदर होते आणि खूपच चवीला एकदम मऊ लुसलुशीत आपली वडी तयार होते. बघा हे बघा, त्या मी रूम टेम्परेचरवर एक तास ठेवलं होतं, त्यानंतर आपण काढतोय बघा, त्याचा कागद काढून घेऊ. खूप सुंदर आणि चवीला एक नंबरच. हे ब बघू शकता किती छान आकार आला आहे त्याला. आपण आता त्या कट करून घेणार आहोत. खायला तर एक अगदी ओठाने खाण्यासारखी एवढी सुंदर वडी आपली खोबऱ्याची बर्फी तयार होत आहे मैत्रिणींनो.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान अशी लाईक करून कमेंट करा, कारण तुमची कमेंट ही खूप महत्त्वाची असते. तुमच्या कमेंटने खरंच खूप प्रोत्साहन मिळतं. आत्तापर्यंत आपण खूप सहकार्य केलं आहे माझ्या चॅनलला, इथून पुढेही राहील आपलं ही आशा आहे. हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायचे चाकूच्या साह्याने. थंड झाली आहे पूर्ण. तुम्हाला जो आकार हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मी इथे चौकोनी आकार देणार आहे, तुम्हाला दुसरा कुठला आकार द्यायचा असेल तर देऊ शकता. बघा किती सुंदर झाली आहे ओल्या नारळाची वडी बर्फी. बघू शकता आपण किती छान झाली आहे. अगदी दहा मिनिटात तयार होणारी ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी तयार झाली आहे मैत्रिणींनो. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे, मऊ लुसलुशीत, अगदी ओठाने पण खाल एवढी सुंदर झाली आहे. हे बघा किती सुंदर झाली आहे आपल्या ओल्या नारळाची वडी किंवा बर्फी. ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. चला तर मग पटकन लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. एक मी तुम्हाला तोडून दाखवते बघा. हे बघा किती सुंदर अगदी मऊ लुसलुशीत झाली आहे आणि रंग पण छान आला आहे. त्याला पांढरा आपण जास्त भाजून घेतलं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा. Bye bye.